भोकरदन येथे तहसील कार्यालयावर शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित बेरोजगार विरोधी सरकार विरोधात कॉंग्रेसचे तहसील कार्यालयासमोर धरणे andolan. भोकरदन येथील तहसील कार्यालयावर आज कॉंग्रेसच्या वतीने कॉंग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयासमोर आज कॉंग्रेसच्या वतीने धरणे andolan करण्यात आले आहे. शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित बेरोजगार विरोधी सरकार विरोधात यावेळी कॉंग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने तहसील कार्यालयासमोर यावेळी घोषणाबाजी करत या कार्यालयासमोर धरणे andolan करण्यात आले आहे. यावेळी युवक कॉंग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल देशमुख तसेच भोकरदन तालुका अध्यक्ष त्र्यंबकराव पाबळे, सोपान सपकाळ वाघ यांच्यासह भोकरदन तालुक्यातील कॉंग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज महाराष्ट्र प्रदेश कॉंग्रेसच्या सूचनेनुसार पूर्ण महाराष्ट्रभर तालुका लेवल, जिल्हा लेवल या दोन दिवस अठरा, एकोणीस आणि वीस असे तीन दिवस आमचं हे andolan, राज्यव्यापी andolan चालू आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, सोयाबीनचा भाव असेल, कापसाचे भाव असेल, हे जे हे उत्पादन खर्चापेक्षाही शेतकऱ्याला कमी भाव मिळत आहे, याचं एक आवाज उठवण्याचं काम कॉंग्रेसच्या माध्यमातून आपण करण्यासाठी andolan उभं केलेलं आहे. यामध्ये मग शेत शेतीमालाचे भाव असतील, विहिरीचा प्रश्न असेल, त्यांच्या कर कर्ज जे त्यांच्या डोक्यावर आहे आणि अशी परिस्थिती निर्माण झाली, आता दुष्काळी परिस्थिती आहे, त्यातून त्यांना ह्या कर्जाच्या व्याजात सवलत सवलती शासनानं जाहीर करायला पाहिजे. यासाठी एक आवाज उठवण्याचं काम कॉंग्रेसच्या माध्यमातून आम्ही सर्व स्तरावर, तालुका लेवलवर हे andolan उभं करण्याचं काम के सुरू केलेलं आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. लोक आता लोकांमध्ये एक या सरकारबद्दल चीड निर्माण झालेली आहे की हे सरकार ज्या गोष्टीकडं महत्त्व द्यायचं त्याच्याकडं न देता लोकांचं लक्ष विचलित करायला धार्मिक विषय असतील, राम मंदिर असेल, आपसापसात हिंदू मुस्लिम वाद असतील, अशा गोष्टीकडं लक्ष वेधण्याचं काम करतं. आणि जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहे, मग ते शेतकऱ्यांचे असतील, रोजगार युवकांना रोजगार उपलब्धतेचा प्रश्न असेल, तोही कुठल्या प्रत पद्धतीनं हाताळत नाही. याच्यासाठी रोजगार निर्मिती झाली पाहिजे, हे हिची जाणीव करून देण्यासाठी आम्ही हे andolan उभं केलेलं आहे.